प्रेक्षकांनो, काल आपण बघितलं होतं की इराने जाणून बुजून हिला धक्का मारलाय बयोला आणि ते सौदामिनीने बघितलं आणि बयोला तिने वाचवलं पण, म्हणजे ती पडता पडता वाचली आहे सौदामिनीमुळे. सौदामिनी बयोकडे बघते आणि आता इराकडे रागाने बघते आणि इराला खूप बोलते ती. ती म्हणते, काय गं, ही काय पद्धत झाली वागायची? दरवेळा सरस्वती तुझं गपचूप ऐकून घेते म्हणून तू जास्तीच करतेस. आता या सौदामिनीने विशालला बघितलंय म्हणून मुद्दामून ती बयोची बाजू घेतेय. आता ही इरा काही म्हणणार तेवढ्यात ही म्हणते, अजिबात एक शब्दही बोलायचा नाही माझ्या पुढे, आणि तुला लाज नाही वाटत का गं असं वागायला कोणाशी? चल निघ इथून. आता इराचा संताप संताप झालाय बयोवर, पण तरीसुद्धा इरा गपचूप तिथून निघून गेली आहे बरं का. असो, आता इरा गेल्यानंतर सौदामिनी बयोला विचारते, तू ठीक आहेस ना, लागलं नाही ना तुला? बयो म्हणते, नाही नाही मी ठीक आहे. विशाल पण विचारतो, काय झालं होतं गं सरस्वती? मग आता बयो म्हणते, सर तुम्हाला माहिती आहे ना इराचा स्वभाव कसा आहे. आता विशाल म्हणतो, पण तू ठीक आहेस ना? मग बयो म्हणते, हो मी ठीक आहे. इकडे गौतमी सारखा विचार करत असते की बयोला कोणी सांगितलं असेल औषधांच्या डीलबद्दल. आता तिचं सहज लक्ष जातं, सुमन बाहेरून कानोसा घेतीये हे गौतमीच्या लक्षात येतं. बाय the way Gautami खूप स्मार्ट आहे, पण काहीही चाहूल न लागता तिच्या कसं काय लक्षात आलं हे माझ्या नाही लक्षात आलं. <laughs> असो, तर आता ती दरवाजा उघडते आणि सुमनला ओरडते, काय गं ए, चोरून ऐकतेस का माझं बोलणं? सुमन मुद्दाम तिला गमतीत उडवते, अगं नाही गं माझी वहिनी, मी किती चोरून ऐकू तुझं बोलणं? अगं ते मी खोलीत बघायला आले होते की मुंग्या फार झालेल्या आहे तुझ्या खोलीत. आणि मुंग्यांवर ना जोक आठवतो तिला आणि ती मुंगीचा आणि हत्तीचा जोक सांगते गौतमीला. त्यावर गौतमी जोरात ओरडते आणि खेकसते तिच्या अंगावर, गपचूप बस आणि चल निघ इथून. सुमन म्हणते, एवढ्यानं क किती खेकसतस, माझे कप्प घाबरतील ना. <laughs> आणि तिथून निघून जाते. तर गौतमी विचार करते, नक्कीच हिनेच सांगितलं असेल बयोला, ही जरा जास्तीच ओव्हर स्मार्ट आहे, दिसते तशी नाही आहे, महा डॅम्बिश बाई आहे ही. तर बयोने असे हेर लावलेत माझ्यावर, हम्म दाखवते जाता हिला. जोक्स पार्ट, गौतमीला नवीन शब्द मिळालाय. नाही बयोला मुंगीसारखं चिरडून टाकलं ना तर नावाची गौतमी नाही आहे. <laughs> सुमनने दिला तिला शब्द. असो, तर आता इकडे दुश विशाल, सौदामिनी आणि बयो तिघंजणं भे कॅबिनमध्ये गप्पा मारतायत. म्हणजे सौदामिनी काहीतरी महत्त्वाचं सांगते त्यांना, म्हणते या कॅबिनमध्ये जे काही बोलणं आपलं सुरू आहे ते आपल्या तिघांव्यतिरिक्त कोणालाही कळता कामा नये. हे बघा, मी तुमच्या क्लिनिकला सपोर्ट करते, हे मीडियामध्ये कळू देऊ नका. तुम्हाला म्हणजे समजू शकता ना तुम्ही मीडियावाले याचा गैरफायदा घेतात. आणि काय आहे ना, तुम्ही जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल मला विशेष कौतुक आहेच. आणि मी काही गोळ्या औषधं मागवते, तुम्ही त्या तुम्हाला हव्या असतील तर घ्या, गरिबांना उपयोगी पडतील. आता बयो आणि विशाल एकमेकांकडे बघतात. विशाल म्हणतो, ॲक्च्युली औषधांची गरजच नाही आहे. सौदामिनी म्हणते, का? अरे म्हणजे मा मला तर पोटेने आणि दुष्यंतने सांगितलं आहे औषधं लागतील. विशाल म्हणतो, हो पण आपल्याकडे पुरेशी औषधं आहेत, सध्या आपल्याला नवीन औषधांची गरज नाही आहे. आणि कोण आहे वेंडर काय आहे त्याची चौकशी केली आहे का? सौदामिनी म्हणते, अरे हो माझं पेपरवर्कवर साईन झालं आहे. आता विशाल म्हणतो, हो पण सगळे अधिकार तुमच्या हातात आहेत ना, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते माघारी माघारी घेऊ शकता.
आता सौदामिनी म्हणते, अरे विशाल ते कसं काय शक्य आहे? आता हा विशाल एकदम बोलून जातो, का शक्य नाही आहे आई? आता असं म्हटल्यानंतर सौदामिनी एकदम त्याच्याकडे बघायला लागते नव म्हणजे आश्चर्याने. विशाल तिला आई म्हणाला. आता ही गोष्ट खरं तर सौदामिनीसाठी खूप मोठी आणि महत्त्वाची आहे. आता विशाल असं म्हणून निघून जातो, एक्सक्यूज मी म्हणतो, आता मॅडम म्हणतो तो. आणि नंतर आता सौदामिनीचे डोळे भरून आलेत. खरं सांगा प्रेक्षकांनो, हे डोळे भरून आले वगैरे हे खरं वाटतंय ना? आता तिला खूप छान वाटतं, विशालने तिला आई म्हणलं आणि ती सरस्वतीला म्हणते हे तुझ्यामुळे शक्य झालंय, पण नंतर तुम्हाला मॅडम म्हणाला गं. बयो म्हणते, अहो मॅडम त्यांच्या मनात तुमच्याबद्दल भावना आहे म्हणून तर ते तुम्हाला आई म्हणालेत ना, म्हणतील ते लवकरच तुम्हाला आई म्हणतील. सौदामिनीचे अश्रू मला खोटे वाटत नाहीयेत. असो, पण आता इकडे गौतमी विचार करतीये काय करायचं आणि काय नाही. आता ती सुमनला अद्दल घडवण्यासाठी हे नाटक रचतीये प्रेक्षकांनो, असा माझा अंदाज आहे. ती कोणाशी तरी फोनवर बोलत असते आणि हो हो मी तुला कळवते, ती बयो आहे ना आपण तिचा बंदोबस्त करू असं काहीतरी फोनवर बोलते, पण सुमन लांब असल्यामुळे तिला प्रॉपर ऐकू येत नाही, पण ती लक्ष ठेवून आहे गौतमीकडे. तर आता बयोला विशाल म्हणतोय माझं काही चुकलं का गं सरस्वती? बयो म्हणते अजिबात तुमचं काहीही चुकलेलं नाही आहे, जे तुमच्या मनात होतं ना ते तुमच्या ओठावर आलंय. सर सौदामिनी मॅडम किती खुश होत्या, त्यांचा चेहरा बघायला हवा होता तुम्ही. आज तुम्ही मदर्स डेच्या दिवशी त्यांना खूप मोठं गिफ्ट दिलंय, त्यांच्यासाठी आजचा दिवस खूप मोठा आहे. खरंच तुम्ही त्यांना आई म्हणालात, आता लवकरच तुम्ही नेहमी त्यांना आई म्हणाल अशी मी आशा करते. बरं येते हं, मला वॉर्डमध्ये काम आहे, असं म्हणून आता ती निघून गेली आहे. विशाल विचार करतो, सरस्वती मला तुलाही बरंच काही सांगायचं आहे पण ते माझ्या ओठांवर येत नाही आहे, पण ते लवकरच मी तुझ्याशी बोलायचा प्रयत्न करेल. तर आता इकडे पोटे सरांना टेन्शन आलं आहे की ही डील आपल्याला सांभाळून करावी लागेल, कारण एक्सपायर्ड औषधांची डील आहे. दुष्यंत म्हणतात बरोबर आहे तुमचं पोटे, पण सौदामिनीने सही केली आहे त्यामुळे बाकीची कामं होतील व्यवस्थित. आता हे पोटे सर म्हणतात होप सो सगळं व्यवस्थित व्हावं. तेवढ्यात तिथे सौदामिनी येऊन या दुष्यंतला सांगते की ही डील होणार नाही आहे औषधांची, तू कॅन्सल कर. मला विशालने सांगितलं आहे की औषधांच्या म्हणजे औषधांचा पुरेसा स्टॉक आहे, त्यामुळे गरजच नाही आहे औषधांची. आता सुमनने बयोला फोन करून अलर्ट केलं आहे की ही गौतमी सकाळी पुन्हा फोनवर बोलत होती, अगं बयो मी ऐकलं आहे सगळं. बयो म्हणते हो का, पण हे सगळं काय करताय त्या मुद्दाम? आता सुमन म्हणते तेच तर कळत नाही आहे ना, पण बयो बाई तू काळजी घे हं. आता ही बयो म्हणते आत्या तू नको काळजी करू, मी घेईल माझी काळजी आणि तू टेन्शन नको घेऊस, आपण करूयात सगळं. सुमनचं असं म्हणणं असतं बयोवर राग काढण्यासाठी गौतमी हे सगळं मुद्दाम करतीये, बयोने रोखलं ना तिला ही डील वगैरे करण्यापासून म्हणून. तर आता बयोला टेन्शन आलंय, आता ह्या गौतमी मॅडम नवीन काय करताय, आता माझी परीक्षा पण जवळ आली आहे, मी आता हे सगळं कसं हँडल करू. आता इकडे दुष्यंतला राग आलाय सौदामिनीचा, तो म्हणतो सौदामिनी तू हे सगळं का करतीयस? सौदामिनी म्हणते माझ्याकडे पर्याय नव्हता आणि तुला आणि पोटेला स्टॉक चेक करता येत नव्हता का? विशालने सगळं चेक करून मला अगदी प्रॉपर सांगितलंय.
पण आता विशालने सांगितलंय तो माझा मुलगा आहे, त्यामुळे मी त्याच्या निर्णयाच्या पुढे जाणार नाही आहे, तो सांगेल आता तसंच होईल. दुष्यंत म्हणतो अच्छा मग आता मी काय नावापुरता डीन राहिलो आहे का, मी माझ्या पदावरनं रिझाईन देऊन टाकतो. आणि तसंही सौदामिनी आता तू पण मला डिवोर्स द्यायला हवा आहेस, तुझं आणि तुझ्या मुलाचं चांगलंच जमलं आहे ना. सौदामिनी म्हणते मी तुला डिवोर्स देणार नाही आहे आणि हे सगळं इथे बोलायची गरज आहे का, कारण पोटेसर समोर असतात. दुष्यंत म्हणतो का नाही, अगं तू मला घटस्फोट देणार आहे हे तूच सांगितलंस ना मला. मग आता हे पोटेसर म्हणतात एक्सक्यूज मी, मी निघतो हं मॅडम. पण मनात मात्र विचार करत असतात झालं या दोघांचं सुरू. आता ही सौदामिनी दुष्यंतवर पुन्हा फिरकी टाकते आणि म्हणते तुला मी सांगितलंय की तू त्या सरस्वतीचं क्लिनिक उद्ध्वस्त कर आणि मी तुला लगेच लगेच डिवोर्स देऊन टाकेल. काय आहे ना काही हिशोब मला चुकते करायचे. आता दुष्यंतला खूप राग येतोय, सौदामिनी तिचा दिलेला शब्द फिरवतीये. आता दुष्यंत म्हणत असतात तू हे सगळं का करतेस, पण सौदामिनी त्याला ऑल the best करते आणि निघून जाते. आता इकडे हे सगळे पोरं त्यांचा सेमिस्टरचा पोर्शन चेक करत असतात. वैभवीला आले टेन्शन. वैभवी म्हणते अरे बापरे पहिला ॲटोनॉमीचा पेपर आहे, तुझं झालाय का गं बयो अभ्यास? बयो म्हणते झाला ना माझा अभ्यास. आता इरा म्हणते मी उद्यापासून आता रिव्हिजन करणार आहे, मला त्या फालतू क्लिनिकमध्ये यायला वेळ नाही आहे. आता बयो तिला म्हणते क्लिनिकला कशाला फालतू म्हणतेस गं इरा? इरा म्हणते तुला काय करायचं आहे, मी तुझ्याशी बोलते का, मी आरव दादाशी बोलते ना, आणि तुला मध्ये मध्ये बोलायचा कोणी अधिकार दिला गं? मी काहीही बोलेन, कसेही शब्द वापरेन, तुझा काही संबंध नाही आहे. आरव म्हणतो अगं इरा, अगं तू पुन्हा तिला चुकीचं समजतीयस आणि तू पण जरा शब्द सांभाळून वापर ना. अगं आपण क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतो, क्लिनिक आणि पेशंट्स आपल्यासाठी देव आहेत, असा शब्द वापरणं चुकीचंच आहे नाही, ती काही चुकीचं नाही बोलत आहे तुला. आता इरा लगेच म्हणते घे तू तिची साईड नेहमीप्रमाणे. आता लगेच बयो म्हणते दादा जाऊ दे ना, तिला सराव करायची गरज आहे अभ्यासासाठी. इरा म्हणते तू काय मला ढ समजतेस का, काय म्हणायचं आहे काय तुला? बयो म्हणते अगं मी कुठे असं बोलले, पण आता एखाद्याची पद्धत असते अभ्यास करायची, प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात असं मी बोलले, पण मला पण बयोने मारलाय तिला टोमणा असंच वाटलं. हां असो. आरव म्हणतो तू पुन्हा तिचा गैरसमज करून घेतेस इरा. इरा म्हणते मला सगळं समजतं, ही सगळं मुद्दाम करत असते. तेवढ्या तिथे गौतमी येते आणि म्हणे अरे अरे काय चाललंय तुमचं, अगं इरा तू काय चिडली आहेस? इरा म्हणते ही बया इथे असताना मी चिडणार नाही तर काय करणार? आरव म्हणतो मम्मा अगं काही नाही झालंय, हिने नेहमीप्रमाणे फक्त बयोबद्दल गैरसमज करून घेतला एवढंच काय, पण तू इथे कशी काय? गौतमी म्हणते माझं जरा काम आहे हॉस्पिटलमध्ये, माझं काम झालं की आपण सोबत घरी जाऊयात. आता असं म्हणून ही डायरेक्टली सौदामिनीकडे आली आहे. प्रेक्षकांनो रेग्युलर तुम्हाला मी रिव्ह्यू देते या मालिकेचा, एखादा लाईक करा की आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा. तर सौदामिनी गौतमीला ओरडते आणि म्हणते अच्छा ती औषधाची डील तुझी होती तर. गौतमी म्हणते तुम्ही डील का कॅन्सल केली? मग सौदामिनी म्हणते काय आहे ना गौतमी, माझा मुलगा आता हे सगळं हँडल करणार आहे, त्यामुळे तुला जी काही डील वगैरे करायची ना ते विचारपूर्वक कर, पण तू हे काळे धंदे मुद्दाम सुरू केलेस का माझ्या हॉस्पिटलमध्ये?
गौतमी म्हणते, असं का बोलताय मॅडम, तुम्ही इथे असताना मी हिंमत करेल का हे सगळं करायची? मला पोटे आणि दुष्यंतने सांगितलं होतं की औषधांचा स्टॉक हवाय. सौदामिनी म्हणते, पण यापुढे आता माझा मुलगा सांगेल की औषधांचा स्टॉक हवाय की नाही. आणि हे रेप्युटेड हॉस्पिटल आहे, माझ्या वडिलांचा श्वास आहे आणि माझासुद्धा, माझ्या वडिलांनी बघितलेले स्वप्न आहे हे हॉस्पिटल. इथे श्रीमंत लोक येतात आणि तुझ्या या अशा धंद्यांमुळे जर माझ्या हॉस्पिटलची बदनामी झाली ना तर मी सोडणार नाही हं तुला. त्यामुळे विचार पण करू नकोस काही असा गैरव्यवहार करायचा. आता असं बोलून ही सौदामिनी त्या गौतमीला निघायला सांगते. आता पुढे आपण बघतोय की ही सुमन काहीतरी बनवत असते भाजी. आता गौतमी येते आणि भाजीमध्ये काहीतरी टाकलंय असं नाटक करते असं मला वाटतं प्रेक्षकांनो. पण आता सुमनचं तिच्याकडे बारीक लक्ष असतं. सुमन आली आहे हे बघते ती आणि मुद्दाम त्या भाजीला हलवायचा प्रयत्न करते, म्हणजे त्या चमचानं हलवतीये जेणेकरून सुमनला काहीतरी डाऊट यावा. आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला. आता पुढच्या प्रोमोमध्ये तर धमाकाच दाखवलाय त्यांनी. म्हणजे ही गौतमी दुष्यंतला म्हणते त्या सरस्वतीला संपवून टाकायचं आता कायमचं. दुष्यंत म्हणतो, काय बोलतेस गौतमी, बरी आहेस ना तू? म्हणजे ती बयोचा कायमचा बंदोबस्त करायला निघाली आहे. आता सुमन काळजी करते आणि शुभमकरांना सांगते की बयो अजून आली नाही आहे. शुभमकर फोन लावतात पण बयोचा फोन लागतच नाही आहे. आता हे नवीन काय प्रकरण आहे ते बघूयात. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.